दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नववर्ष म्हणजे नव्या आशा, नवे संकल्प आणि सकारात्मकतेचा नवा प्रारंभ. मागील वर्षातील अनुभव लक्षात घेऊन आगामी वर्ष सुरक्षित बनवण्याची ही महत्त्वाची संधी असल्याचे प्रतिपादन माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोर्‍हाडे यांनी केले आहे. नववर्ष साजरे करताना आनंदासोबतच शिस्त, संयम आणि सुरक्षिततेची जाणीव ठेवणे आवश्यक असल्याचे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. नागरिकांनी स्वतःच्या तसेच इतरांच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे. बेदरकार वाहन चालवणे व ट्रिपल सीट प्रवास टाळावा आणि वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे. दुचाकीस्वारांनी हेल्मेट तर कार चालकांनी सीट बेल्ट वापरणे आवश्यक असल्याचे पोलीस निरीक्षक बोर्‍हाडे म्हणाले. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर माणगाव पोलिसांकडून नियमित वाहन तपासणी मोहिमा राबवण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. तसेच पालकांनी अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये, अन्यथा पालकांवरही कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. याशिवाय हॉटेल्स, पब्स, बार्स, रिसॉर्ट्स व फार्म हाऊस चालकांनी कोणत्याही प्रकारच्या अंमली पदार्थांशी संबंधित गैरप्रकारांपासून दूर राहावे असे आवाहनही माणगाव पोलिसांकडून करण्यात आले आहे. शेवटी पोलीस निरीक्षक निवृत्ती बोर्‍हाडे यांनी सर्व नागरिकांना नववर्षाच्या आगाऊ शुभेच्छा देत नववर्ष आनंदात, सुरक्षित व शिस्तीबद्ध पद्धतीने साजरे करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी निवृत्ती बोर्‍हाडे, पोलीस निरीक्षक माणगाव. सर्व माणगावकरांना आणि नागरिकांना नवीन वर्षाच्या अनुषंगाने आवाहन करतो की येणारं नवीन वर्ष जे आहे थर्टी फर्स्टला आपण हा अतिशय शांततेमध्ये साजरा करावा. सर्व नागरिकांनी बाहेर पडताना कुठेही दारू पिऊन किंवा कुठल्याही अंमल अंमली पदार्थाचं सेवन करून वाहन आपण चालवू नये, जेणेकरून अपघात होणार नाही आहे. आणि सर्व जे काय आपल्याकडे हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत किंवा फार्म हाऊसेस आहेत, त्या सर्व मालक आणि चालकांनासुद्धा आव्हान आहे की आपल्याकडं जी लोकं आपण येणार आहेत बाहेरून, त्यांना कुठेही आपण असे अंमली पदार्थ सेवन करण्यास, बाळगण्यास आपण त्या ठिकाणी जागा उपलब्ध करू नये. त्यांच्यावरसुद्धा आढळल्यास आम्ही सरप्राईजली चेक करणार आहोत, आढळल्यावर त्यांच्यावरसुद्धा कारवाई करणार आहोत. सर्व नागरिकांना दुसरं आवाहन परत अजून आहे की आम्ही न सर्व महत्त्वाच्या चौकामध्ये नाकाबंदी लावून सर्व वाहनांना आम्ही चेक करणार आहोत. कुठेही दारू पिऊन किंवा कुठल्याही अंमली पदार्थाचं सेवन करून वाह आढळल्यास त्यांच्यावरती निश्चितच कडक कारवाई केली जाणार आहे. सर्व नागरिकांना आणि पालकांना आवाहन आहे की आपली जी मुलं आहेत अठरा वर्षापेक्षा कमी वयाची असतील अशा मुलांनी त्यांना आपण गाडी चालवायला देऊ नये, ज्याचं वय कमी आहे अशा मुलांना. त्यांना जर अशी मुलं सापडली, <coughs> एखादा अपघात त्यांच्याकडनं झाला तर कायदेशीरदृष्ट्या मुलांवरती आणि पालकांवर सुद्धा कारवाई यामध्ये होते. सर्वांनी आपलं गाडी चालवताना हेल्मेटचा वापर करावा, सीटबेल्टचा वापर करावा आणि सुरक्षित प्रवास करावा आणि कुठेही नशा करून वाहन चालवू नये आणि येणारं नवीन वर्ष हे आनंदाने साजरं करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि नवीन वर्षाच्या सर्व माणगावकरांना, सर्व जनतेला शुभेच्छा देतो.
lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.